नमस्कार मित्रांनो, हा आमच्या गावातला एक तरुण आहे. काजूची लागवड यांनी केला नाही आणि ते झाडं तो साफ करतोय, जवळपासची जंगल आहे ते. अमित.
हां, बोल.
ते काय काजू लागवड केलीस ना इकडे?
होय, काजू लागवड केली.
ओके, किती लागवड केली काजूची इकडे?
जवळजवळ मी तिकडे 200 लावले आहेत. आणि इथं 70 काजू लावले.
ओके.
आणि घराजवळ 50 एक, 10 एक, 20 एक कलमं लावलेत.
ओके. बाकी काय व्यवसाय काय करतो, नोकरी काय करतो, कुठे?
मी असे म्हणजे समाजसेवा गावातली करतो. कोणाच्या उत्पन्न दाखले, रहिवासी दाखले, हे अशी कामं करतो. कोणाच्या हँडिकॅपचे कामं असतील ती करतो.
ओके. तुझा भाऊ पिक्चरमध्ये प्रोड्युसर आहे ना पिक्चर?
हो, प्रोड्युसर आहे माझा भाऊ.
अखिल देसाई.
अखिल देसाई.
तरी पण तू हे काम करतोस.
हो.
तुला असं वाटत नाही बसून खावं आपण म्हणून?
नाही नाही, बसून नाही. काहीतरी काम केल्याशिवाय जमणार नाही आपल्याला.
बरोबर. मग तू असं अपंग आहेस, तुला असं वाटतं का कधी आपण अपंग आहोत असं काय?
नाही, असं अपंग नाही. आपण अपंगाचं हे मानायचं नाही.
बरोबर.
हा, स्वतः आपलं काम करत राहायचं.
आपण आपलं आपलं भविष्य फक्त सुधारायचा प्रयत्न करायचा.
सुधारायचा प्रयत्न करायचा.
हल्ली बरेचसे तरुण नोकरी नाही, पैसा नाही म्हणून आत्महत्या करतात.
हां.
त्यांना तू काय बोलशील?
हा, शेतीकडे वळा.
बरोबर.
हां.
शेतीकडे वळा आणि मिळेल ते काम केलं पाहिजे.
मिळेल ते काम केलं पाहिजे.
परवा पण एका मराठी अभिनेत्याने आत्महत्या केली, का तर मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम मिळत नाही म्हणून. आता आपल्याला कामं भरपूर आहेत आपल्याकडे, पण आपल्याला कामं ते करायचे नाही आहेत.
हां.
प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे कामं करायचे आहे.
बरोबर.
बरोबर ना? तुझा लोकांनी आदर्श घेतला पाहिजे काहीतरी. बरोबर?
बरोबर.
अजून बाकी, तर मित्रांनो, हा आमच्या गावातला तरुण आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मगाशी. बघा कसं काम करतोय तो. आणि विशेष म्हणजे आपल्या मराठी तरुणांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही मिळेल ते काम करा, गावाला राहून कामं करा. तुम्ही गावाकडे वळा, ग्रामीण भागाकडे वळा. कामं भरपूर आहेत आपल्याकडे, फक्त तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काम मिळणार नाही. कष्ट करा, कष्टाला तुम्हाला काय ऑप्शन नाही आहे, कष्ट तुम्ही केलंच पाहिजे. जर तुम्हाला आपलं संस्कृती मराठीपण जपायचं असेल तर तुम्हाला गावात येऊन राहायला लागेल. आता तुम्हाला माहिती आहे, बोलणं सोपं असतं, करणं कठीण असतं. पण आता मी पण गावात राहतो आहे, मी पण माझं पोट भरतो आहे. प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे काम भेटणार नाही, पण एक मात्र नक्की की तुम्हाला तुमचं भविष्य सुधारायचं असेल तर कुठल्याच प्रकारच्या राजकारणात न पडता आपण आपलं काम केलं पाहिजे. एवढं सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.